नमस्कार, Vrundavani Fashion katta या चॅनलमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. ते बघा, ब्लाऊजचे सर्व पार्ट आपण शिवून घेतलेला आहेत. प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे. तर आपण इथे बघा बॅक हा शिवून घेतलेला आहे. या ब्लाऊजवरती आपण शोल्डर परफेक्ट असं जोडायचं आणि स्लीव्स जोडून ब्लाऊजला व्यवस्थित अशी फिटिंग कशी करायची ह्याच्यासाठी हा आपण व्हिडिओ बनवलेला आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवर जर नवीन असेल तर आपले चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. बघा, हा बॅक आपण मटका गळा शिवून घेतलेला आहे. बॅक आपला पूर्ण रेडी झालेला आहे. फ्रंट प्रिन्सेस कटचा आपण इथे शिवून घेतला आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ पाहायचा असेल प्रिन्सेस कट परफेक्ट असं कसं शिवायचं तर त्यासाठीही मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे ऑलरेडी. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन ठेवते, तुम्ही नक्की जाऊन पाहू शकता. आणि पफ स्लीव्स, ह्या ज्या पफ स्लीव्स आहेत एकदम आपला पफ जसा कोणाचा कोणाचा प्रॉब्लेम असतो की खाली पडतोय पफ, तर त्यासाठी एकदम असा पफ तयार होत नाही, यासाठी खूप महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ. खूप छान असे स्लीव्स याच्या तयार झालेले आहेत आणि कस्टमरला तर खूपच ह्या ब्लाऊजचे पफ स्लीव्स आहेत त्या आवडलेल्या आहेत. तर त्याचीही लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन ठेवते, तेही तुम्ही हवं असेल तर पाहू शकता. बघा, सरळ ब्लाऊजवरतीच आपण टिप देणार आहोत. सरळच ब्लाऊज ठेवलेला आहे. शोल्डर हे आपला अगोदर आपण जॉईन करून घेत आहोत. वरून एकदम एक लाईन असते आपल्या टेपची ना, तेवढीच फक्त आपण देऊन इथे वरच्या बाजूने टिप देऊन घ्यायची आणि दोन्ही शोल्डर एकसाथच असे जोडायचे. इथे आपला बघा वेळही वाचतो. बघा, धागे दोरे जे निघलेले आहेत ते कट करून घ्यायचे आणि अशा प्रकारे जर तुम्ही टिप दिली तर आतल्या बाजूने ब्लाऊजला एकदम परफेक्ट फिनिशिंग येते आणि ते दोरे वगैरे निघत नाहीत किंवा आपण लेस लावलेली असते ती बऱ्याच वेळा आपल्या शोल्डरवरती टोचते वगैरे, तर तोही प्रॉब्लेम इथे आपला सॉल्व्ह होतो. तर अशा प्रकारे तुम्हीही नक्की ट्राय करू शकता. आता मी प्रत्येक ब्लाऊजला जर आपल्याला पायपिंग करायची नसेल तर सर्वच ब्लाऊजला अशाच प्रकारे स्टिचिंग करते. खूप छान असं फिनिशिंग ही येतं आतल्या बाजूने. तर अशा प्रकारे आपण नक्कीच ट्राय करू शकतो फिनिशिंगसाठी आपल्या ब्लाऊजला आणि छान असं ब्लाऊज तयार होतं आपला. बघा, शोल्डर आपण झालेला आहे. तर आता बघा, हे आपले जे खालच्या बाजू आहेत ब्लाऊजच्या कमरेपासून जे मुंड्यापर्यंत ते एकदा एकाला एक जोडून चेक करून घ्यायचं, कमी जास्त आहे का. जर कमी जास्त असेल तर ते आपल्याला एक दोन्ही बाजूचं बरोबर करून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूचं मी चेक करून घेतलं. आता बघा, जिथे दोरे वगैरे निघलेत किंवा शोल्डर थोडंसं मागं पुढं वगैरे होतं ते इथे कट करून व्यवस्थित घ्यायचं आहे आपल्याला. दोन्ही साईडला आपल्याला सेमच ट्रिक वापरायची आहे. एकदम छान आपल्या बाहीचा जो जॉईंट असतो तो दोन्ही एकत्र यायला हवा. त्याचबरोबर आपली बाही असते ती एकदम परफेक्ट जशी आपल्याला हवी तशी बसायला हवी. जो पफ आहे तो शोल्डरवरती यायला हवा एकदम. तर त्यासाठी बघा बाहीला आपल्याला काय करायचं, बरोबर मधोमध आपला जो आपण चुन्या वगैरे मारलेल्या आहेत बाहीला पफ जे आहे, तर जर तुम्ही नॉर्मल असेल तरीसुद्धा मधोमध कट देऊन घ्यायचा आहे. मी नेहमीच सांगते की मधोमध बरोबर कट द्यायचा आणि बाही शोल्डरपासूनच जोडायला सुरुवात करायची, म्हणजे काय होईल, एकदम व्यवस्थित अशी आपली बाही जोडली जाते. दोन्ही बाजूला कमी जास्त झाली तर एकसारखी होते. आपण शक्यतो कट व्यवस्थित मोजून मापून केलेलं असतं तर ते कमी तर पडत नाही, परंतु थोडीशी जास्त होऊ शकते. तर बघा इथे शोल्डरवरूनच आपण हे जॉईंट करून घ्यायचं आहे. बघा शोल्डरवरून बाही आपल्याला जोडायची. जो आपल्या बघा पुढच्या बाजूला जो खोल आकार असतो बाहीचा तो पुढच्या बाजूला ठेवायचा आणि बरोबर शोल्डरवरून आपल्याला बॅकला अगोदर हे या बाजूचं जोडून घ्यायचं आणि दुसऱ्या बाजूचं जोडत असताना आपल्याला जो बॅक आहे तो अगोदर फ्रंटची बाजू पुढे येणार आहे शिवण्यासाठी अगोदर. बघा एक टीप इकडनं देऊन घ्यायची, त्यानंतर आपल्याला दुसऱ्या बाजूला टीप द्यायची. बघा तेव्हा काय होईल, बाही खाली जाईल आणि शोल्डरची जी आपली ब्लाऊजची बाजू आहे ती वरच्या बाजूला येते. तर अशा प्रकारे जर तुम्ही स्टिचिंग केलं तर बाही परफेक्ट होते आणि काखेतले जॉईंट हे एकसारखे येतातच येतात. त्यामुळे नक्कीच तुम्ही अशा प्रकारे ट्राय करू शकता. बघा इथे बाही जॉईन करून झाले. आता आपल्याला काय करायचं, एकदा चेक करून घ्यायचं की बाही जोडल्यानंतर बाही पकडून खालीपर्यंत आपल्याला बघा एकदम व्यवस्थित येते का की कमी जास्त होते. जर कमी जास्त असेल तर इथेच आपल्याला दुसरी जेव्हा आपण टीप देतो तेव्हा एकदम परफेक्ट असं आपल्याला थोडंसं कमी जास्त करून ते देता येतं. तर आता बघा इथे आपण काय केलं आहे, एकसारखं आलेलं आहे, परंतु आपल्याला डबल टिप तर द्यावीच लागणार आहे. तर ती डबल टिप आपण इथे देऊन घेतली. आता आपल्याला कवर टिप देऊन घ्यायची आहे. ब्लाऊजला बघा कवर टिप द्यायची अगोदर अशा प्रकारे जॉईन करून घ्यायचं. बघा एकदम बरोबर आलेला आहे. बाही थोडीशी एक्स्ट्रा झालेली आहे तर ती आपल्याला आता कट करून घ्यायची, काही प्रॉब्लेम होत नाही. एक्स्ट्रा झाल्यानंतर उलट कमी पडली की खूपच टेन्शन असतं, जोड वगैरे द्या, त्यापेक्षा थोडी एक्स्ट्रा झाली तर एकदम परफेक्ट. बघा इथे जे एक्स्ट्रा झालं आहे पाव इंचच झालेलं आहे दोन्ही बाजूने एकसारखं. तर मी आता ते कट करून घेतलं आणि आतल्या बाजूने आपल्याला बघा आता काय आतल्या बाजूने सुद्धा दाबटीप देऊन घ्यायचे आणि त्यानंतर आपण फिटिंग करायचं आहे. दोन्ही बाया आपण बघा अशाच प्रकारे जोडणार आहोत. बघा ही अशी कवर टिप देऊन घ्यायची.
बघा काखेतला जॉईंटसुद्धा एकदम बरोबर परफेक्ट असा एकासमोर एक आलेला आहे, पाहू शकता तुम्ही. त्यानंतर बघा दुसरी ही बाही मी अशाच प्रकारे जोडून घेते. आता व्हिडिओ खूप मोठा होईल तर त्यासाठी बघा मी तुम्हाला सांगितले त्याचप्रमाणे दुसरी बाहीसुद्धा आपल्याला जॉईंट करून घ्यायची आहे. आणि बघा दोन्ही बाह्या जॉईंट करून आतून दापटीप वगैरे देऊन झालेले आहे. तर आता ब्लाऊजला मेन म्हणजे फिटिंग कसं करायचं, फिटिंगसाठी बघा हुकलुकच्या पट्ट्या ज्या आहेत त्या एकावरती एक ठेवून घ्यायच्या आपल्याला. आणि त्यानंतर बघा आपला जो काही असेल हा 32 साईजचा ब्लाऊज आहे. तर इथे बघा 8 इंचावरती आपल्याला चेस्टचं माप टाकायचं आहे. हुकाच्या बाजूने आपण अगोदर मार्किंग करत आहोत आणि कमरेचं जे काही माप आहे ते आपल्याला टाकायचे. ते बघा 26 इंच कमर आहे तर मी 6.5 इंच माप टाकलं आहे आणि दंडघेर 5 इंच आहे. दुसऱ्या बाजूला बघा लुकच्या बाजूला काय करायचं, लुकची जी पट्टी आहे ती आपल्याला सोडून द्यायची आहे. हुकच्या बाजूला ती सोडायची नाही, लुकच्या बाजूला ती सोडायची आहे. बघा एकदम परफेक्ट सरळ लाईनमध्ये आला ना ब्लाऊज आपला फिटिंगचं तर तो परफेक्ट होणारच, याची आपल्याला काही टेन्शन घ्यायची गरज नाही. बघा एक सरळ लाईनमध्ये आलेले आहे आपली टीप, ब्लाऊज खूपच छान असं बसणारच आहे. आणि हा ब्लाऊज जेव्हा मी घालून वगैरे बघायला सांगितलं तर एकदम परफेक्ट बसलेला आहे त्यांना आणि खूपच त्यांनाही आवडलेला आहे. फिटिंग वगैरे काही टीप वगैरे मारायची सुद्धा गरज पडली नाही. आणि मी कधीही झालं तरी ब्लाऊज कस्टमरला आपल्याजवळ घालून वगैरे पाठवते. काय असेल काय नसेल प्रॉब्लेम तर आपल्याला समोरासमोर समजतं. तर बघा अशा प्रकारे तुम्हीही नक्की ट्राय करत चला की कस्टमरला ब्लाऊज हे आपल्याकडे ट्राय करूनच पाठवत चला. परत कस्टमर घरी गेलं की त्यांना ते काही समजत नाही, थोडं काही बिघडलं असेल तर ब्लाऊज बिघडला असे प्रॉब्लेम येऊ शकतात. तर जर तुम्ही नवीन शिवत असाल तर ह्या टिप्स नक्कीच फॉलो करा, म्हणजे काय होईल तुम्हाला आपलं जे कस्टमर आहे ते काही तक्रार होणार नाही त्यांची. बघा छान असं फिनिशिंग झालेलं आहे आणि ब्लाऊजसुद्धा किती सुंदर असा पफ स्लीव्स एकदम परफेक्ट झालेले आहेत. या आपला पफ स्लीव्सचा व्हिडिओ नक्कीच तुम्ही पहा आणि नक्कीच तुम्ही अशा प्रकारे पफ स्लीव्स शिका की पफ एकदम परफेक्ट येतो. तर अशा प्रकारे आपला ब्लाऊज हा तयार झालेला आहे. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा आणि या व्हिडिओतली माहिती थोडीशी जरी तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईबही करून ठेवा म्हणजे, आणि त्याचबरोबर बेल आयकॉनलाही क्लिक करून ठेवा. आपले चॅनल जास्तीत जास्त शेअर करत आणि याच्या पुढचा कोणता व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडेल हेही मला कमेंट करून सांगा. मी नक्कीच तसा प्रयत्न करण्याचा प्रयत्न करेन आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल.